ओबीसी कसा जागृत करावं, गेल्या 10 ते 15 वर्षापासून भानुदास माळी साहेब झटत आहेत अहोरात्री. तरी आज त्यांचं धाराशिव नगरीमध्ये मी हार्दिक स्वागत करतो ओबीसीच्या वतीनं आणि सगळ्या पत्रकार बांधवांच्या वतीनं. पत्रकार बांधवांचं मी ह्यासाठी आभारी आहे की एक लहान कार्यकर्ता ओबीसीचा, ओबीसी विभागाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मला जी फक्त मी तुम्हाला फोनवर फक्त फोन केले, त्या फोनवर आला, त्याबद्दल कोपऱ्यापासून मी तुमचे हात जोडून ह्या पत्रकार परिषदेमध्ये ओबीसीच्या वतीनं, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसीच्या वतीनं तुमचं हार्दिक स्वागत करतो मी. या ठिकाणी 23 तारखेला मुंबई या ठिकाणी बैठक आमची झाली होती. त्या ठिकाणी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब उपस्थित होते, वडेट्टीवार उपस्थित होते, आमचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब उपस्थित होते, अमित भैया देशमुख साहेब उपस्थित होते. या सगळ्याच्या उपस्थितीमध्ये असा ठराव घेण्यात आला की छत्रपती संभाजीनगरमध्ये ओबीसीचा जनजागरण मेळावा चांगल्या पद्धतीने घ्यावा, किमान 1 लाख लोक जमावे असा मेळावा त्या ठिकाणी होणार आहे. त्या मेळाव्याला आमचे अध्यक्ष बाकीचं सांगतीलच प्रदेश अध्यक्ष, त्या मेळाव्याला प्रियंका गांधी, राहुल गांधी उपस्थित राहणार आहे. त्या नियोजनासाठी या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्यांना बाकीचं जे काय त्यांनी बोलणार आहे, चर्चा करणार आहे, माळी साहेबांना विनंती करतो आपण ह्याच्यावर सविस्तर चर्चा करा.
या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे मराठवाडा विभागाचे अध्यक्ष कांचन कुमार चाटे, जिल्हाध्यक्ष राऊत आणि स्थानिक सर्व पदाधिकारी, आपण मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि उस्मानाबाद येथील काही कार्यकर्ते उपस्थित आहेत, ते कार्यकर्ते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या जून महिन्यामध्ये एक ओबीसींचा मेळावा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेण्याचं निश्चित झालेला आहे. हा मेळावा घेत असताना तो कशासाठी घेतोय, काय घेतोय, या सगळ्या गोष्टीचा उहापोह तुमच्यासमोर होणं गरजेचं आहे. गेले अनेक वर्ष ओबीसीची किंवा संपूर्ण जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी एक सातत्यानं लोकांच्यामध्ये या ठिकाणी सातत्यानं लोकांच्या समोर येत होते. ती येत असताना अनेक विविध संघटनांनी ती मागणी केली, कुणी विविध राजकीय पक्षांनी केली, परंतु खऱ्या अर्थानं जातनिहाय जनगणनेचा जो विषय आला तो सन्माननीय लोकसभा विरोधी पक्ष नेते, आमचे नेते, देशाचे भावी प्रधानमंत्री राहुलजी गांधी यांनी ज्या वेळेला हा विषय हातात घेतला, संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, बाहेर विविध सभा संमेलनं झाली त्याच्यामध्ये मागणी केली, अनेक सभांच्यामधून त्यांनी मागणी केली. ज्या ज्या ठिकाणी राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तुम्ही जातनिहाय जनगणना करा आणि हे 50% आरक्षणाची मर्यादा तोडून टाका, त्याशिवाय सर्वांना आर्थिक तरतूद होणार नाही आणि या ठिकाणी कोणत्या पद्धतीच्या सवलती या देशातल्या नागरिकाला मिळणार नाही. आणि म्हणून जातनिहाय जनगणना होणं हे अतिशय प्रभावी हत्यार या सगळ्यावरती आहे, म्हणून ते तुम्ही करा. पण केंद्र शासन सातत्यानं त्याची टाळाटाळ करत होते. एवढंच काय, पण लोकसभेमध्ये अधिवेशन चालू असताना केंद्रीय गृहराज्यमंत्री मिश्रा यांनी जाहीर केलं की आमचं सरकार जातनिहाय जनगणना करणार नाही. परंतु अशी वेळ त्यांच्यावर आली आत्ता राहुल गांधी सातत्यानं त्या आवाज उठवला, सातत्यानं त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि त्याला जात निहाय जनगणना करणं भाग पडलं. म्हणजे राहुल गांधी के सामने केंद्र सरकार को झुकना पडा. इतकी वाईट अवस्था केंद्र सरकारची केली आणि त्यांना जात निहाय जनगणना करण्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलं. पण मला म्हणला ठीक आहे, जात निहाय जनगणना केली तुम्ही, आमचं अभिनंदन, राहुल गांधींनी अभिनंदन केलं, देशामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक विविध संघटनांनी त्यांनी अभिनंदन केलं, काहीतरी गुडघ्याला बाशिंग बांधून रस्त्यावर येऊन आनंदोत्सव साजरा केला, अनेक गोष्टी प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं केल्या. परंतु आमचं म्हणणं असं आहे की जात निहाय जनगणना कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही डिक्लेअर केली? आज तुमच्याकडे काय व्यवस्था काय आहे जात निहाय जनगणना करण्याची? कोणत्या एजन्सीच्या मार्फत तुम्ही करणार आहे? कोणत्या जिल्हा परिषद मार्फत करणार आहे? तहसीलदार रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या मार्फत करणार आहे? अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करणार आहे का शिक्षकांच्या माध्यमातून, प्राथमिक शिक्षकांच्या माध्यमातून करणार आहे? तुम्ही नेमकी जनगणना कुणाच्या मार्फत करणार आहे याच्यामध्ये अद्यापही स्पष्टता नाही. हा नंबर 1 भाग. नंबर 2, कोणत्याची जाती गणना करणार आहे तुम्ही? दलितांची करणार आहे, मुस्लिमांची करणार आहे का सर्व ओबीसींचीच फक्त करणार आहे? कुठली करणार आहे? जातनिहाय जनगणना करणार अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. संपूर्ण जातीची जनगणना जाणार कशा पद्धतीनं? ओबीसींचीच करायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये 348, 350 जाती आहेत. केंद्रामध्ये, देशामध्ये 3,500 ते 4,000 ओबीसींच्या जाती आहेत. तर त्यांची जनगणना कशी करणार? त्यांच्यासाठी प्रत्येकाला वेगळा कॉलम आहे का? साळी आहे, कोष्टी आहे, माळी आहे, धनगर आहे, लवार आहे, सुतार आहे, वडार आहे, अनेक गोष्टी, शिंपी आहे, अनेक जाती आहेत, नाभिक आहे, धनगर आहे, वंजारी आहे, बंजारा आहे, अनेक जमाती आहेत. ह्या सगळ्या जमातीसाठी वेगळा कॉलम असणार आहे का? या देशामध्ये माळी किती आहेत, या अशी काय व्यवस्था आहे का? हा एक आमचा त्याच्या पाठीमागचा दुसरा उद्देश. तिसरा उद्देश असा आहे की आमचा म्हणणं असं आहे, तिसरा पॉईंट, की या देशाची जातनिहाय जनगणना करण्याकरता साधारण 25 ते 30 हजार कोटी रुपयांची गरज आहे. केंद्र सरकारनं त्यांच्या वार्षिक अर्थसंकल्पामध्ये एवढ्या मोठ्या रकमेची तरतूद केली आहे का? हा आमचा तिसरा सवाल. 25,000 कोटी रुपये तुम्ही कुठून आणणार आहे, कसे आणणार आहे, कुठल्या डिपार्टमेंटमधून देणार आहे, कोणत्या विभागातून देणार आहे? हा तिसरा सवाल. चौथा सवाल आमचा असा आहे की ज्या लोकांना 25,000 कोटी रुपये उभा करण्याची तरतूद अर्थसंकल्पामध्ये केलेली नाही, ती जर करायची असेल तर तुम्हाला विशेष लोकसभेचं अधिवेशन बोलवावं लागेल. लोकसभेचं विशेष अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये तुम्हाला आर्थिक पुरवण्या ज्या म्हणतो ना आपण, आर्थिक बजेट जे असतं त्याच्यामध्ये बजेटमध्ये पुरवण्या, त्या पुरवण्या मागण्यामध्ये तुम्ही ही 25,000 30,000 कोटींची काही तरतूद करणार आहात का? तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नो अशी आहेत. आणि मग तुम्ही कशी जातनिहाय जनगणना करणार आहे? तुम्ही जाहीर तर केलं, पण तुम्ही कशा पद्धतीनं जातनिहाय जनगणना करणार आहे या प्रश्नाचं उत्तर अद्याप केंद्र सरकारकडून आलेलं नाही. आणि म्हणून आमचा केंद्र सरकारवरती अजूनही विश्वास नाही की तुम्ही करणार आहे का नाही करणार आहे का. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काय मतं मन डायव्हर्ट करण्याकरता तुम्ही हा घेतलेला विचार आहे, नेमका काय प्रकार आहे म्हणून तुम्ही ह्या घोषणा केल्या जातनिहाय जनगणनेच्या, एवढी घाई का केली? म्हणून आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे आणि ह्या पद्धतीनं जातनिहाय जनगणना तुम्ही करू शकत नाही आणि म्हणून आमचा तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही. ही आमची स्पष्ट आरोप केंद्र शासनाच्या संपूर्ण प्लॅनिंग बॉडीवरती आहे. पुढं असं जाऊन सांगायचं आहे मला की हे तुम्हाला करायला कुणी भाग पाडलं?
कुणामुळं झालं, कशामुळं झालं, तुम्ही आत्ताच तुमच्या डोक्यामध्ये का आला विषय, कशामुळे हे केलं, त्याचंही कारण तुम्ही स्पष्टपणानं आम्हाला सांगायला पाहिजे. त्याच्यानंतरचा पुढचा विषय, तुम्ही आता सुप्रीम कोर्टाने निवडणुका जाहीर केल्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर केल्या, त्याच्यामध्ये 2022चं आरक्षण कायम ठेवा असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं. मग गेले 6 वर्ष कशामुळे निवडणुका पेंडिंग होत्या, काय कारण आहे? जर तुम्हाला 2022मध्येच घ्यायचं होतं तर मग एवढ्या दिवस कोर्टामध्ये तुम्ही आपलं म्हणणं का दिलं नाही? प्रत्येक वेळेला तुम्ही वेगवेगळी स्टेटमेंट का दिली की आम्हाला एम्पेरिकल डेटा नाही, आमचं ही मागणी नाही, ती नाही. सुप्रीम कोर्ट तुम्हाला विचारतंय, तुम्ही त्याचं उत्तर काहीतरी पाठवताय आणि अनेक वर्ष ह्या लांबणी पडल्या. म्हणून सुप्रीम कोर्टाने यांची खरडपट्टी केली. त्या तुषार मेहता नावाचा जो त्यांचा सॉलिसिटर जनरल आहे त्याला विचारलं की जिल्हा परिषदच्या निवडणुका घेण्याला तुम्हाला अडचण काय? तिथं सांगतात आम्हाला अडचण काय नाही, बाहेर सांगतात ओबीसी आरक्षणाचा प्रश्न पेंडिंग आहे. अशा पद्धतीनं ओबीसींची शुद्ध फसवणूक करण्याचं काम आज या ठिकाणी चालू. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका घ्या म्हणून सुप्रीम कोर्टानं सांगितले, पण महाराष्ट्र सरकारकडून अद्यापही त्या संबंधामध्ये भुरा अक्षर सुद्धा कुणी काढलेलं नाही. 4 आठवड्यामध्ये तुम्ही अधिसूचना जारी करा म्हणून सांगितलंय, पण माझ्या वाचनामध्ये कुठं ऐकण्यामध्ये कुठं अजून आलं नाही की बाबा अशा अशा पद्धतीनं आम्ही हे करणार आहे किंवा सुप्रीम कोर्टाचं इम्प्लिमेंटेशन हे आमच्या माध्यमातून होणार आहे, अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट त्यांच्याकडून आलेलं नाही. त्यामुळे त्याच्या बाबतीत सुद्धा आमच्या मनामध्ये प्रचंड मोठी शंका आहे. पुढचा विषय असा आहे की या जिल्हा परिषदेच्या निवडणुका तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या. तुम्हाला जर वाटते की आमचं प्रचंड बहुमत आहे, प्रचंड मोठी ताकद आमची महाराष्ट्रामध्ये आहे, आमचे 3 पक्ष एकत्र आहेत, ते कसे निवडून आले, काय आले, या संबंधात खोलामध्ये आम्हाला जायची काही गरज नाही. फक्त या निवडणुका तुमच्यात हिंमत असेल, लोकशाही तुम्हाला जिवंत ठेवायची असेल तर बाबासाहेबांनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे, घटनेच्या नियमाप्रमाणे तुम्ही या ठिकाणी बॅलेट पेपरवरती जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका बॅलेट पेपरवर तुमच्यात हिंमत असेल तर घेऊन दाखवा, हे असं आमचं या सरकारला आमचं म्हणणं आहे. पुढचा विषय असा आहे की अनेक महामंडळ ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत तुम्ही अनेक महामंडळ तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये सुतार समाजाचं महामंडळ आहे, कुंभार समाजाचं आहे, लिंगायत समाजाचं आहे, वडार समाजाचं महामंडळ आहे, नाभिक समाजाचं महामंडळ आहे, शेळी मेंढी धनगर समाजाचं महामंडळ आहे, मागासवर्गीयासाठी महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे आणि ओबीसी महामंडळ सुद्धा आहे. ह्या सगळ्या जातीच्या महामंडळांना विशेष अधिकारी वर्ग आहे का?
याचं उत्तर नो असेल. फक्त ही महामंडळ जाहीर केलेत, त्यांना विशेष तरतूद आहे का? नाही. त्यांना विशेष अधिकारी आहे का? नाही. त्यांना बसण्याची व्यवस्था विशेष ऑफिस कुठं मंत्रालयामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी केलंय का? नाही. प्रत्येक ठिकाणी ओबीसी महामंडळाच्या ऑफिसमध्येच ह्यांना बसायचं व्यवस्था करायला पाहिजे होती, तरी सुद्धा चाललं असतं, पण ती सुद्धा केलेली नाही. त्यांनी सांगितले ओबीसी महामंडळात ज्या मेन कंपनी आहे त्या कंपन्याची ही उपकंपनी आहे आणि उपकंपनी म्हणून ती कामकाज पाहिजे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आता त्यांच्याकडून यायला लागलं. तिथं सुद्धा तुम्ही ओबीसींची सुद्धा फसवणूक केलेली आहे. बाहेर सांगता तुम्ही तुम्हाला महामंडळ दिलं, अरे पण कुठं दिलं, कसं दिलं, त्याच्याशी आर्थिक तरतूद काय आहे का, त्याच्याकडे काय प्रोव्हिजन आहे का, काहीही नाही. फक्त लोकांची शुद्ध फसवणूक करण्याचं काम हे सरकार करताय असा माझा त्यांच्यावरती या ठिकाणी स्पष्टपणे आरोप आहे. आज शेतकऱ्यांचं कर्जमाफी, आधी अजित पवारांनी सांगितलं की सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे. आज सरकार येऊन 7-8 महिने झाले, झाली का कर्जमाफी? काही कर्जमाफी झालेली नाही. शेतकऱ्यांना लुबाडण्याचं, फसवण्याचं, एकीकडे ओबीसीला तुम्ही फसवलंय, एकीकडे शेतकऱ्यांना फसवलंय. दुसरं महिलांच्या बाबतीमध्ये तुम्ही निर्णय घेतला, 1,500 रुपये देण्याची घोषणा केली, 1,500 रुपये तुम्ही दिले, समाधान, बायकांनी तुम्हाला भरभरून मतं दिली. पण हे देत असताना तुम्ही त्याबरोबर हेही सांगितलं की तुम्हाला इलेक्शन झाल्यानंतर, सत्तेवर आल्यानंतर आम्ही 2100 रुपये देणार.
क्लोज करा, क्लोज आहे. क्लोज करा, क्लोज.
लागेल यावर्षी 31 जानेवारी 2026 पूर्वी सरकार जर चालवायचं असेल तर त्यांना 1,39,40,000 कोटी रुपयांचं कर्ज काढावं लागेल, तेव्हा हे सरकार कुठेतरी व्यवस्थित चालू शकेल.
या आधी या. आलं नाही.
ही आजची अशी परिस्थिती असताना 2100 रुपये देण्याची तरतूद तुम्ही कशी केली? आर्थिक बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद आहे का? मग ह्या घोषणा का केल्या?
काय झाला का?
शुद्ध महिलांची फसवणूक केलेली आहे. दलितांच्या बाबतीमध्ये तोच प्रश्न आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं प्रचंड मोठं स्मारक उभा करण्याचं त्यांनी घोषित केलं, आजही ते इनकम्प्लीट आहे, त्याला निधी नाही आहे, काम ठप्प आहे. दलितांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राज्यकारभार करता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तुमचं राजकारण चाललेलं आहे. आपण जर बघितलं खऱ्या अर्थानं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे अरबी आपल्या समुद्रामध्ये बांधण्याचा हा त्यांचा निर्धार होता. स्वतः प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन भूमिपूजन केलं.
दोघांच्या मधून करा.
काय परिस्थिती आहे आज? एक रुपया तर त्याच्यावरती खर्ची पडलाय का? किती लोकांची तुम्ही फसवणूक करणार आहे? शेतकऱ्यांची फसवणूक करताय, ओबीसींची फसवणूक करताय, दलितांची फसवणूक करताय, महिलांची फसवणूक करताय. प्रत्येक ठिकाणी लबाडी आणि लबाडी करून हे सत्तेवरती आलेले आहे. त्यामुळे ह्या सरकारचं नेमकं करायचं काय हा खऱ्या अर्थानं आमच्या पुढं पडलेला, काँग्रेसच्या पुढं पडलेला फार मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून ह्या सगळ्याला उत्तर देण्याकरता आम्ही येत्या जूनमध्ये सन्मान्य लोकसभेतील विरोधी पक्षनेते, देशाचे भावी प्रधानमंत्री राहुल गांधी यांना आम्ही या मेळाव्यासाठी निमंत्रित केलेलं आहे. तारीख अजून आलेली नाही. प्रियंका गांधींना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. अशोक गेहलोत जे देशाचे ओबीसीमध्ये फार मोठे नेते आहेत, माळी समाजाचा फार मोठा नेता, ओबीसीचा फार मोठा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशोक गेहलोतना आम्ही त्या ठिकाणी बोलवलेला आहे, प्रियंका गांधींना आम्ही बोलवलेला आहे, राहुल गांधींना बोलवलेला आहे. आणि हा कार्यक्रम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी घेणार आहे. ओबीसी फक्त लीड करत आहे, ओबीसी काँग्रेस किंवा ओबीसी विभाग फक्त लीड करतोय आम्ही त्याला. खऱ्या अर्थानं हा काँग्रेसचा कार्यक्रम आहे. हर्षवर्धन सकपाळ आमचे महाराष्ट्राचे नूतन अध्यक्ष आणि सन्मान्य CLP leader आमचे विजयजी वडेट्टीवार यांच्या आदेशानं आम्ही आज महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे. आजचा माझा हा 7वा जिल्हा आहे. आज मी सबंध मराठवाड्यामध्ये फिरत फिरत आज तुमच्याकडे आलो. उद्या लातूरचा माझा जिल्हा होणार आहे. लातूर झाला की माझा मराठवाड्याचा दौरा संपेल. पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा पुण्यामध्ये आम्ही ठेवलेला आहे, कोकणाचा मेळावा आम्ही रायगडमध्ये ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं सबंध महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे जे काही चुका केल्या ते आहे ते आहे. तुम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली नाही, दलितांचा बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं केलं नाही, शिवाजी महाराजांचं केलं नाही, महामंडळांना निधी दिला नाही, सगळ्या प्रश्नांची उत्तर नाही अशी येतात. आणि मग नेमकं चाललंय काय? या महाराष्ट्रामध्ये फक्त अदानी आणि अंबानीला आर्थिकदृष्ट्या प्रोजेक्ट करून त्यांच्या हातामध्ये सगळी कशी सूत्र जातील हे प्लॅनिंगपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. आणि आज इलेक्ट्रिसिटीचं बिल जर आपण बघितलं तर ते प्रचंड वाढलेलं आपल्याला तुम्हाला आम्हाला दिसेल. डिपॉझिट मागितलेलं आहे, डिपॉझिट भरा. गेल्या वर्षी डिपॉझिट घेतलं, तुमच्याकडे घेतलं की नाही मला.